Hi guys, welcome to my channel and welcome to my new vlog. तर आज आम्ही चाललो आहे फॅमिली ट्रिपला. तर आम्ही निघालो आहे कांदिवली स्टेशनवरून CSTला, कारण CSTवरून आमची ट्रेन आहे. ही आहे आमची ट्रेन दुरंतो एक्सप्रेस. आम्ही ट्रेनमध्ये चढलो, आमची सीट्स वगैरे बघितली आणि खायला घेतलं. ट्रेन अजून चालू पण नाही झाली आहे गाईज, अजून CST स्टेशनलाच आहे आणि आम्ही जेवायला बसतो आहे, कारण खूप भूक लागलेली. 8:30 वाजलेले. ट्रॅव्हलिंगमध्ये homemade food is the best thing. Veg pulao, chicken fry, शेंगदाण्याची चटणी, चपात्या आणि सलाड सर्व होतं. इवन स्वीट डिशसुद्धा होती, जी आम्ही नंतर खाल्ली, मी शूट करायला विसरली. आम्ही मस्त पोट भरून जेवलो. घरून चादर आणलेली ती काढून मस्त सेटल झालो आणि बघायला लागलो आमचे फोन्स. तर आम्ही आणि माझी कझिन सिस्टर बघत होतो वश मूवी. मूवी बघून झोपलो आणि नंतर जाग आली, बघतो भुसावळ आलेलं. त्यानंतर परत डोळा लागला आणि डायरेक्ट 6:30ला जाग आली. अर्धा तास होता फक्त पोचायला आणि इथे आम्ही स्टेशनला पोचलो 7 वाजता. ट्रेनमधून उतरताच आमची गाडी आमची वेट करत होती स्टेशनवर. गाडीत बसलो आणि सकाळचा नाश्ता करायला गेलो. इथला फेमस तर्री पोहे. तर गाईज, हे पोह्यांवरती काळ्या वाटाण्याचा रस्सा असतो आणि फर्स्ट टाईम आम्ही ट्राय करत होतो. मी आधी ट्राय केलं आहे, बट फॅमिली माझी फर्स्ट टाईम ट्राय करते आहे. आणि गर्दी बघा किती होती. मला इतकं किंवा माझ्या फॅमिलीला पण इतकं आवडलं नाही, बट ठीक आहे, न्यू होतं काहीतरी. नारळ पाणी प्यायलो आणि मग निघालो आमच्या स्टेला जायला. तर आमचा स्टे नागपूर स्टेशनपासून 3.5 आवर्सवर होतं. तर ते लिटरली जंगलात होतं. तुम्हाला इथे रस्त्यात जाताना दोन्ही साईडला जंगल दिसेल. आणि इवन आमचा ड्रायव्हर आम्हाला सांगत होता की इथे खूप वेळा ह्यांना रस्त्यावरतीच टायगर दिसतात, ह्या रोडवर क्रॉसिंग करताना किंवा ह्या जंगलातून त्या जंगलात जाताना. वेगवेगळे गेट्स आहेत. इवन तो स्टोरी सांगत होता की लास्ट नाईटच त्यांना 4 टायगर्स दिसले ह्याच रोडवरती. तर ज्या लोकांना दिसले असतील ते किती लकी आहेत ना. तर फायनली ट्रॅव्हल करून आम्ही पोचलो आमच्या स्टेला, the lake view Tadoba. सगळ्यात पहिले एंट्री केली आणि इतकी ब्युटिफुल जागा होती ना. सर्वीकडे ग्रीनरी, समोरच मस्त लेक व्ह्यू, इतकं सुंदर आणि तुम्हाला प्रत्येक रूममधून तो लेक व्ह्यू दिसतो. हॉस्पिटॅलिटी पण एवढी चांगली होती. आम्ही थोडं लवकर पोचलेलो म्हणून त्यांनी आम्हाला एक रूम दिलेला सध्यासाठी रिलॅक्स करायला आणि आमचे रूम रेडी करत होते ते. तर असं नाही की आम्हाला बाहेर वेट करवलं. तर हे प्रॉपर्टीमध्ये सर्वीकडे किती छान कलरफुल फुलांची झाडं लावलेली, सर्वीकडे हिरवंगार होतं, वेगवेगळी फुलं होती आणि एकदम रिफ्रेशिंग वाटत होतं.
आणि हा आहे त्यांचा डायनिंग एरिया. आतमध्ये किंवा बाहेर आपण दोन्हीकडे बसू शकतो. तर एकदम स्पेशियस होतं. भटमोगराची फुलं आणि हे कोणतं झाड आहे माहीत नाही, पण ह्याला एवढी फुलं होती ना आणि प्लस कळीसुद्धा एवढ्या होत्या, काय माहीत कोणती, पण एकदम ब्युटिफुल आणि कलरफुल फुलं होती ह्याला. Very nice. तर चला तुम्हाला दाखवते प्रॉपर्टी आणि रूम टूर. आम्ही रूममध्ये सेटल झालो, चेंज वगैरे केलं आणि निघालो लंच करायला, कारण आमची आफ्टरनूनची सफारी आहे. तर आज लंचमध्ये होतं भरलेली वांगी, पनीरची भाजी, सलाड, चपाती, डाळ, भात आणि लोणचं. इथे जेवण खूप सुंदर होतं गाईज, मला खूप आवडलं. आणि निघालो आम्ही सफारीसाठी. तर सफारीमध्ये फोन अलाउड नाही आहे. आम्ही मुंबईवरून कॅमेरा रेंट केलेला, बट गरज नाही आहे. तिथे गेटवरसुद्धा कॅमेरा रेंटवर भेटतात, इवन बायनॅक्युलर्स भेटतात, तर तुम्ही ते तिकडून बाय करू शकता. आज आमची सफारी अलिझंजा झोनला होती. इथे जंगल खूपच सुंदर आहे गाईज, नक्की तुम्ही हे एक्सपिरियन्स करायला या. आम्हाला बार्किंग डिअर, रेनडिअर आणि डिअर्स, पिकॉक, आऊल खूप काही दिसलं. आम्हाला आज काही टायगर स्पॉट झाला नाही, आम्ही थोडेसे निराश होतो, बट नो वरीज, अजून 2 सफारीज पेंडिंग आहेत. उद्याच्या सफारीमध्ये नक्की दिसेल हा माझा विश्वास होता. आम्ही थोडे सॅड होतो, I will not lie, but after all it's nature.
You can't control it, right? तुम्ही पण इथे कधी याल ना तर एक्सपेक्टेशन्स ठेवून येऊ नका, कारण का जंगल आहे. जंगल नेहमी काहीतरी अनएक्सपेक्टेडच तुम्हाला देतं आणि आफ्टर ऑल ते ॲनिमल्स आहे, ते नेचर आहे, तर आपण काहीही करू नाही शकत त्याच्यासाठी. तर it's on luck also. आम्ही आता सफारीवरून आमच्या स्टेला चाललो आहे परत. संध्याकाळचे 6:30 वाजलेत, पण असं वाटतंय की रात्रीचे 12 वाजलेत, इतका अंधार होता. असं इव्हनिंग वाटतच नाही आहे. नाही तर मुंबईमध्ये या टायमाला एवढी चहलपहल असते, इथे इतकं शांत आणि मस्त. अशीच लाईफ हवी आहे ना, स्लो, किती छान वाटते. जसं स्टेमध्ये पोचलो आम्ही फ्रेश झालो आणि त्यांनी आमच्यासाठी गरमागरम कांदाभजी केलेली. कांदाभजी खाल्ली, रूमवरती टाईमपास केला आणि लगेच 9:30-10ला लंच झाला. तर आता लंचमध्ये होतं डाळ, राईस, चपाती, पापड, सलाड, व्हेज भाजी, मिक्स भाजी होती, चिकन होतं आणि जेवण खूपच यम्मी होतं. इथलं मला जेवण खूप आवडलं आहे, एकदम घरवाली टेस्ट. जेवलो, थोडं वॉक केलं प्रॉपर्टीमध्ये आणि झोपलो, कारण का आम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी 5:30ची आमची सफारी आहे. तर उद्या फिंगर्स क्रॉस्ड नक्की काहीतरी चांगलंच भेटणार आहे होपफुली. तर भेटूया आपण उद्याच्या व्लॉगला. बाय.